रामकृष्ण हरी. भक्तीचा नाद या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यातील विठ्ठलाचे सुंदर असे भजन सर्वांसाठी घेऊन आलो आहोत. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया हरिनाम गाऊया, हरिनाम गाऊया, विठुनाम घेऊया. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया हरिनाम गाऊया, हरिनाम गाऊया, विठुनाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठुनाम घेऊया. पांडुरंगाच्या भेटीसाठी चला जाऊया भीमेच्या काठी. योग आषाढी वारी चाला, भक्त निघाले पंढरपूरला. पांडुरंगाच्या भेटीसाठी चला जाऊया भीमेच्या काठी. योग आषाढी वारी चाला, भक्त निघाले पंढरपूरला. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया हरिनाम गाऊया, विठुनाम घेऊया विठुनाम घेऊया. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया हरिनाम गाऊया, विठुनाम घेऊया विठुनाम घेऊया. ही वारकऱ्याची बारी बघा, निघाली देवाच्या दारी. व्याप सोडून संसाराचा मार्ग धरिला पंढरीचा. ही वारकऱ्यांची वारी बघा, निघाली देवाच्या दारी. व्याप सोडून संसाराचा मार्ग धरिला पंढरीचा. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया हरिनाम गाऊया, हरिनाम गाऊया, विठुनाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठुनाम घेऊया.
टाळ घेऊन आपल्या हाती, सारे वैष्णव अभंग गाती. हरिनामाचा वाजतोय ठेका, ताल धरून रिंगणात येता. टाळ घेऊन आपल्या हाती, सारे वैष्णव अभंग गाती. हरिनामाचा वाजतोय ठेका, टाळ धरून रिंगणात येता. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया, हरिनाम गाऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, विठू नाम घेऊया, विठू नाम घेऊया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.